तुम्हाला माहिती आहे का, चीनमधील स्टीलपेक्षा आपल्या जालना शहरातील स्टीलला आंतरराष्ट्रीय पातळीवर जास्त मागणी आहे? हो, हे खरंय. आपल्या महाराष्ट्रातील जालना हे शहर स्टील सिटी ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं. 1970च्या दशकात शांतीलाल पित्ती यांनी एक स्वप्न पाहिले आणि 2 लाख रुपयांच्या गुंतवणुकीत हा उद्योग सुरू केला आणि त्यांच्या SRJ कंपनीच्या सक्सेसकडे बघत 90च्या दशकात गोयल, अगरवाल, महेश्वरी हे मारवाडी कुटुंब देखील या क्षेत्रात उतरले आणि जालन्यात राजुरी स्टील, मेटारोल, कालिका यासारख्या मोठ्या कंपन्या उभ्या राहिल्या. आपल्या घरातून जाणारं भंगारच नाही, तर देशातून 65% भंगार स्क्रॅप हे जालन्याला जातं आणि त्यातून स्टीलची निर्मिती केली जाते. तब्बल 12 ते 15 मेट्रिक टन उत्पादन रोज होतं. महाराष्ट्रातील इतर शहरांच्या तुलनेनं लहान असलेलं हे शहर पण दर महिन्याला 150 कोटींचं वीज बिल आणि 100 कोटींपेक्षा जास्त GST कर सरकारच्या तिजोरीत जालन्यामुळे जातो. म्हणूनच जालना फक्त महाराष्ट्रातच नाही, तर जगभरात आपल्या स्टीलसाठी प्रसिद्ध आहे. ही रील शेअर करा आपल्या जालन्याच्या मित्राला, ज्याला अभिमान आहे आपल्या मातीचा आणि जालन्याच्या कर्तृत्वाचा.